तर मित्रांनो, ही माणिक चमनचा प्लॉट आहे आणि माणिक चमनच्या प्लॉटमध्ये ह्यांनी थोडंसं वेगळ्या व्हरायटी म्हणून ही शरदचं झाड आहे. शरदचं बघा, अगोदरचा त्याचा कलर असा नॉर्मली आपला ग्रीन किंवा हिरवा कलर येते आणि 90 दिवसानंतर ज्यावेळेस त्याची पेशी विकते किंवा पाणी उतरणे आपण ज्याला म्हणतो त्या पिरियडमध्ये त्याचा एकदम कलर बदलून ब्लॅककडं जायला चालू होते. आणि याच्यामध्ये जी ब्लॅक व्हरायटी येते त्यात मँगो पर्पल आहे, सरिता आहे किंवा शरद आहे आणि ब्लॅकमध्ये बऱ्याच व्हरायटी येतात. तर त्याच्यामध्ये शरद ही गोल राहणारी व्हरायटी आहे आणि 90व्या दिवशी याचा एकदम हिरव्यामधून कलर डायरेक्ट ब्लॅकमध्ये जात जात असताना एक 7-8 दिवसाच्या पिरियडमध्ये याचा पूर्ण कलर जो ब्लॅकमध्ये जातो आणि याला थोडासा माल कमी धरला तर याच्या हार्वेस्टिंग पिरियड आहे तो इतर व्हरायट्यापेक्षा किमान 15 ते 20 दिवस कमी आहे. 3.5 महिन्याच्या आणि 3.75 महिन्याच्या आसपास ही याच्यामध्ये साखर उतरते. आणि याचा जर बेदाना केला तर तो थोडासा शुगर फ्री म्हणून किंवा आयुर्वेदामध्ये त्याला मागणी जास्त आहे, त्यामुळे जरी बेदाना केला तर याच्याकडे बेदाण्याचा जास्त का तयार होत नाही, तर ह्याच्यात शुगरचं प्रमाण कमी आहे, त्याच्यामुळं बेदाण्याला ॲव्हरेज 7-8 किलोपर्यंत द्राक्ष जाते 1 किलो बेदाणा तयार व्हायला. त्याच्यामुळं ही व्हरायटी बेदाण्याकडे जास्त नाही, लोकल मार्केट किंवा एक्सपोर्टसाठी ह्याचा वापर जास्त प्रमाणात केला जातो. ठीक.